दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महाराष्ट्र शासनाच्या पणन संचालनालय आणि महाराष्ट्र राज्य खाजगी बाजार सहकारी महासंघ यांच्या सहकार्याने राज्यस्तरीय प्रथम सर्वसाधारण सभा काल आयोजित करण्यात आली होती. या सभेच्या अध्यक्षतेखाली श्री दुष्यंत विलासराव कराड उपस्थित होते, तर पणन सहाय्यक अधिकारी श्री भीमाजी दौंड यांची उपस्थिती देखील होती. या सभेत श्री सुमंत विलासराव कराड यांची महासंघाच्या सभापतीपदी निवड करण्यात आली. उपसभापती म्हणून श्री सुनील परसराम आहेर, सचिव म्हणून सतीश बुवाजी पाटील, सहसचिव म्हणून बापूराव विश्वनाथ पिंगळे यांची नियुक्ती करण्यात आली. विभागीय संचालकांच्या निवडीचीही घोषणा करण्यात आली, ती खालीलप्रमाणे: Nashik विभाग विठ्ठल भाऊसाहेब वाडगे, अमरावती विभाग शशिकांत भानुदास वाबळे, छत्रपती संभाजीनगर विभाग दत्तात्रय तुळशीराम गोंदणे, कोकण विभाग हेमंत शिवाजी सानप, पुणे विभाग पंकज प्रकाश ओस्तवाल, नागपूर विभाग संदीप प्रताप महाले. महिला गट संचालकपदी सौ सरिता मनोज चौधरी. सभेत श्री सुमंत विलासराव कराड आणि श्री सुनील परसराम आहेर यांनी शेतकऱ्यांसाठी आवश्यक असलेल्या मार्गदर्शनाची माहिती दिली.
महाराष्ट्र राज्य खाजगी बाज बाजार सहकारी महासंघ हा महाराष्ट्रातील सर्व खाजगी बाजारांनी केलेला संघ स्थापन केला. त्या संघाचं स्थापना ही पुण्याला पणन संचालकाकडे होते. ती त्यांना आम्ही योग्य तो सगळा कागदपत्राचा पाठपुरावा करून तो संघ स्थापन केला. संघ स्थापन करत असताना एक मिटिंग घ्यावी लागते. त्याबद्दल आज आमची एक मिटिंग झाली इथं संघाची. त्याच्यात पणनचे दौंड साहेब आले होते. या सर्व स स सभासदांनी अध्यक्ष म्हणून, या संघाचे अध्यक्ष म्हणून सन्माननीय सुमंत विश्वासराव विलासराव कराड यांना अध्यक्ष घोषित केलं. सगळ्यांनी त्या गोष्टीला सर्वांनी अनुमती दिली आणि त्या पद्धतीने आमचं कामकाज आता या संघाचं सुरू झालं आहे.
सर्वप्रथम सर्व सभासद बंधूंचे आणि नवीन नवनिर्वाचित संचालक मंडळाचे मी प्रथमतः सर्वांचे आभार व धन्यवाद मानतो. गेल्या एक वर्षापासून आपण ह्या संघाची स्थापना करण्यासाठी महाराष्ट्र शासन पणन विभाग यांच्याकडे आपण पाठपुरावठा करत होतो. त्या अनुषंगाने गेल्या एकोणावीस तारखेला मागील महिन्यामध्ये आपल्या ह्या खाजगी कृषी उत्पन्न बाजार समित्यांना एक महाराष्ट्र राज्याचा पणन संचालनालय स्थापित महाराष्ट्र शासन अशा पद्धतीनं तो आपल्याला एक महासंघ आपल्याला आज प्राप्त झालेला आहे आणि त्या अनुषंगाने आज त्या महासंघाची एक निवड समिती आणि त्या सम-, समितीचा आज एक मीटिंग घेऊन आणि त्या समितीचा आज एक, अ, संचालक मंडळाचा आज या ठिकाणी एक संघाचा एक सभापती म्हणून आज माझी ह्या सर्व संचालकांच्या माध्यमातून आणि सभासदांच्या माध्यमातून एकमताने निवड करण्यात आलेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम सर्व मी आपल्या सभासद बंधूंचं आणि संचालक मंडळाचं मनापासून धन्यवाद मानतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य खाजगी बाजार समित्यांचा संघ स्थापन झाला. सर्व राज्यातील खाजगी बाजार समित्यांचे सा समित्यांचे सभासद वर्षभर गोळा करून त्याच्यानंतर ह्या संघाला मान्यता भेटली. संघाच्या ज्या काही मार्केट का खाजगी मार्केट कमिटीच्या ज्या अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी संघ कार्यतत्पर राहील. त्यानंतर जे सभासद झाले नसतील संघाचे त्यांनी त्वरित सभासद व्हावा व आपल्या अडीअडचणी सोडून घ्यावात, ही मी आजच्या संघाला आणि शासनाला ह्याच्याबद्दल शासनाने मान्यता दिली त्याच्याबद्दल शासनाचे आभार मानतो.
खाजगी महाराष्ट्र राज्य खाजगी बाजार समिती बाजार सहकारी महासंघाची स्थापना करण्या करण्यासाठी कराडसाहेब बंधू यांनी जे मोलाचं सहकार्य केलं आणि परिश्रम घेतले, सर्व महासंघाच्या संचालक आणि सभासदांतर्फे त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. तसं नवीन संचालक मंडळाने जे काही प्रश्न असतील ते तत्परतेने सोडवतील असे सर्वांच्या वतीनं, सभासदांच्या वतीनं मी अध्यक्षांना विनंती करतो आणि तसेच सर्व संचालक मंडळाला, अध्यक्षांना, उपाध्यक्ष, सचिव, महासचिव यांना सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र शासन पणन संचालय स्थापित महाराष्ट्र राज्य खाजगी बाजार महासंघ सहकारी महासंघ आपण आम्ही स्थापन केलेला आहे. सर्व राज्यातील बा खाजगी बाजार समिती एकत्र येऊन तो स्थापन केलेला आहे. तो स्थापन करण्याचा उद्देश असा आहे की जसं सरकारी बाजार समित्या कामकाज करतात त्याच पद्धतीने किंवा त्याहीपेक्षा उत्कृष्ट काम खाजगी बाजार करू शकतो आणि त्या माध्यमातून शासनाचा जो उद्देश आहे शेतकऱ्यांसाठी तो साध्य होतोय. आणि हे कामकाज करत असताना कामकाज कशा पद्धतीने चालतं, त्याचं काम कसं चालतं, शेतकऱ्यांना काय फायदा होतो, व्यापाऱ्यांना काय फायदा होतो, शासनाचा महसूल कसा गोळा होतो, हे आम्हाला शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी हा संघ स्थापन केलेला आहे.
बोला. हा, एक पाच मिनिट आलो खाली.
याच्यामध्ये ह्या गोष्टी लक्षात आणून देता येतात. जर समजा खाजगी बाजार समितीला काही अडीअडचणी येतात का, काही शासनाचे नियम अटी काही शिथिल करता येतील का, या पद्धतीने आम्हाला कामकाज करण्यासाठी हा एकत्र सगळ्या मार्केट कमिट्यांचं एकत्र येऊन हा संघ स्थापन केलेला आहे. त्याचा उद्देश अतिशय चांगला आहे आणि नक्कीच ह्या राज्यातील सर्व खाजगी बाजार एकत्र येऊन ह्या महासंघाचे सभासद होतील अशी आम्हाला खात्री आहे.
महाराष्ट्र शासन पणन संचालनालय स्थापित महाराष्ट्र राज्य खाजगी सहकारी बाजार महासंघ हा आदरणीय पणन संचालक विकासजी रसाळ साहेब, उपसंचालक मोहनजी निंबाळकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा महासंघाची स्थापना करण्यात आलेली असून त्या महासंघाच्या अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील एकशे चार खाजगी कृषी उत्पन्न बाजार समित्या ज्या आज अद्ययावत ज्या कार्यरत ज्या आहे त्यांचं एकत्रीकरण करून आणि त्यांची सक्षमता वाढवणं आणि त्यांची एक भविष्याच्या हिशोबाने त्या खाजगी बाजार ह्या कशा पद्धतीने अजून उत्कृष्ट काम करू शकतील आणि सहकारी बाजारपेठांसारखी याला कशी कशा पद्धतीने अजून त्याला अजून चांगल्या पद्धतीने वळण देण्यात येईल या अनुषंगाने आदरणीय पणन संचालक साहेब आणि उपसंचालक साहेब यांनी हा महाराष्ट्र शासन स्थापित हा असा उत्कृष्ट असा एक मग आम्हाला महासंघ स्थापन करून दिलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज त्या महासंघाची वार्षिक सर्वसाधारण सभा आज उभी आज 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 त्याची ही होती, मीटिंग होती आणि त्या मीटिंगमध्ये आज ह्या संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या संचालक मंडळाची आज निवड होती आणि त्या संचालक मंडळाच्या निवडीमध्ये आज ह्या संघाचा सभापती म्हणून माझी निवड करण्यात आलेली असून त्याचबरोबर आमचे सहकारी सुनीलजी आहेर साहेब देवळा यांची उपसभापती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. आज खऱ्या अर्थाने आम्हाला ह्या गोष्टीचा खूप आनंद होतोय की आज आम्हाला कुठंतरी आमचा स्वतःचा एक व्यासपीठ, हक्काचं व्यासपीठ शासनाच्या दरबारामध्ये आमचे स्वतःचे काही म्हणणे काय असतील खाजगी बाजारांचे ते मांडण्यासाठी आज खऱ्या अर्थाने आम्हाला खूप आज महत्त्वाचा आम्हाला दुवा मिळालेला आहे की ह्या महासंघाच्या माध्यमातून, कारण हा शासनाने नियुक्त केलेला हा महासंघ आहे. त्याचबरोबर आमची काही जी संचालक मंडळ जे आहे हे विविध भागातून, विविध क्षेत्रातून, विविध जिल्ह्यामधून ह्या महासंघामध्ये आम्ही त्यांना समाविष्ट करून घेतलेले. कुणी बीडचे, कुणी परभणीचे, कुणी नागपूरचे, कुणी नगर विभागातले आहेत. अशा संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व चौफेर विभागातनं आम्ही सर्व संचालक मंडळ ह्या महासंघासाठी आम्ही घेतलेले आहे. अशा पद्धतीनं असा आमचा महासंघाची आज ही निर्मिती झालेली असून सर्वांनी ह्या महासंघाच्या आम्हाला भरपूर भरभरून अशा शुभेच्छा दिल्या. सर्वांचे परत एकदा मनापासून मी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित मान्यवरांनी नियुक्त्या स्वीकारल्या आणि भविष्यातील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.